आज आपण बनवलं एकदम परफेक्ट असं सांबर, बरोबर इडली बरोबर आहे आणि खोबऱ्याची चटणी पण आहे. एकदम सॉफ्ट इडली झाली आणि सांबर पण एकदम टेस्टी झालं आहे आपलं. आणि फक्त हे डाळीमध्ये बनवलं मी सांबर, कुठल्याही भाज्या जास्त टाकल्या नाही तर, आणि झटपट असं पाच मिनिटाच्या आत तयार झाले. त्याला सांबर बनवूया. त्यासाठी घेतली आपण अर्धा कप तुरीची डाळ. याला मी अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवलं होतं. आता याच्यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकूया. पाणी जास्त टाकायचं नाही, फक्त एक ग्लास पाणी टाकले. आता माझ्याकडे एक शेंग होती शेवग्याची, म्हणून मी टाकली. आणि आपल्याला याच्यात फक्त दोन टमाटे टाकायचे आहेत. टमाटे लाल कलरचे घेतले छानपैकी असे. चिमूटभर हळद टाकायची. झटपट असं बनणारं सांबार आहे. त्याला मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून याच्या आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. हे पहा, कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या. बघा आपली डाळ मस्त एकदम गाळ झाली, छानपैकी अशी आपली डाळ शिजली. तुम्ही हवं त्यातल्या शेंगा काढून फोडणीला घातल्यानंतर टाकू शकता. चला आता फोडणीसाठी आपण एक टोप मांडलाय. दोन चम्मच तेल टाकले, एक चम्मच राई टाकायची. राई थोडी तडतडली की एक चम्मच जिरे टाकायचे, थोडासा कढीपत्ता टाकूया. एक मोठा कांदा घेतला मी इथे. कांदा आपल्याला थोडा गुलाबी रंग होईपर्यंत फ्राय करायचा. हे पहा, कांदा थोडासा सॉफ्ट झाला. एक चम्मच टाकूया लाल मिरची पावडर. आणि आपण हळद डाळी टाकली त्यामुळे हळद इथे जपून टाकायची, थोडीशीच हळद टाकायची आपल्याला. जास्त हळद झाली तर मग कडू लागेल, त्यामुळे हळद थोडी जपून वापरा. मिक्स करून घ्यायचे मसाले. आता याच्यात मी दोन चिंच भिजायला ठेवली होती अर्ध्या तासापूर्वी. आता दोन चम्मच एवढा आपल्याला याच्यात चिंचेचा कोळ टाकायचा आहे. मसाल्यात पहिलंच याच्यात मी टाकून परतून घेते. आणि एक पाकिट आपल्याला इथे मी रेडीमेड टाकलं आहे, सांबर मसाला टाकायचा आहे. छोटावाला पाकिटच टाकले. मिक्स करून घेऊया हे सगळं. छान मिक्स करून आता आपण जी डाळ शिजून ठेवली ना ती टाकायची याच्यामध्ये. आणि तुम्हाला किती घट्ट पातळ हवे त्या हिशोबाने पाणी टाका. पाणी थोडं जास्तच टाकायचं, कारण आपण याला थोडं बराच वेळ शिजून देऊ ना तर ते पाणी आटले जातं आणि सांबर थोडं पातळच असतं.
हे बघा, मी एवढं पाणी टाकलं याच्यामध्ये. यात आपण आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकायची. इकडे मी ना याच्यामध्ये टाकलंय थोडा गूळ टाकलाय, एक चम्मच साखर टाकली. तो गूळचा वेळ दिसत नाही आहे व्हिडिओ. आता हा पंधरा मिनटं छान शिजून घेतले. सांबर आपलं एकदम मस्त तयार झाले बघा. तर आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया. आपण इकडे इडली बनवून घेतली, खोबऱ्याची चटणी पण बनवली. हे बघा, मस्त आपलं घट्ट असं सांबर तयार झाले छानपैकी असं. फक्त डाळीपासून बनवलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.